नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आपण मे महिन्यामध्ये किंवा जून महिन्यामध्ये वांगी पिकाची लागवड करतो की ज्याच्यामध्ये आपण सुरुवातीला कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे की ज्याच्यामध्ये शेंडाळी असेल किंवा प्रामुख्याने आपणाला जी खोड खोडातील आळी असेल, त्याचबरोबर नागाळी असेल किंवा चांगल्या रीतीने आपणाला वांगी पिकाची ग्रोथ ही झाली पाहिजे. त्याचबरोबर कमी खर्चामध्ये आपणाला जास्तीत जास्त उत्पादन हे कशा पद्धतीने घेता मिळ आलं पाहिजे, त्यासाठी आपण सुरुवातीला ज्यावेळी आपण रोपं लागण करतो त्याच्यानंतर कोणतं ड्रेंचिंग केलं पाहिजे किंवा कोणत्या फवारण्या केल्या पाहिजेत, त्याचबरोबर आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. हे आपण त्रिशूल वांग्याची लागवड केलेली आहे की ज्याच्यामध्ये आपण सुरुवातीला रोपं लागण केल्यानंतर तीन ते चार दिवस याला आपण फक्त पाणी दिलं. त्याच्यानंतर पहिली ड्रेंचिंग केली की ज्याच्यामध्ये आपण पहिल्या ड्रेंचिंगमध्ये आपण स्टार्टअप हे आपण बोरगाव इंडस्ट्रीचं स्टार्टअप हे याच्यासाठी वापरलेलं आहे की जे आपण प्रतिपंपासाठी पन्नास एम एल त्याच्यासोबत एकोणावीस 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 हे खत आपण प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम व बावीस टीन हे बुरशीनाशक प्रतिपंपासाठी पंधरा ग्रॅम म्हणजे प्रति लिटरसाठी एक ग्रॅम अशी पहिली ड्रेंचिंग केली. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर आपण दुसरी ड्रेंचिंग केली की ज्याच्यामध्ये आपण स्प्राऊट हे प्रतिपंपासाठी शंभर एम एल त्याच्यासोबत चांगला थायमिथॉक्झाम, मग तुम्ही टाटाचं ट्रॉट घेऊ शकता, सिंजेंटा कंपनीचं क्रुझर घेऊ शकता किंवा स्लेअर प्रो वापरू शकता. हे प्रतिपंपासाठी पन्नास एम एल व बारा एकसष्ट झिरो हे खत प्रतिपंपासाठी दीडशे ग्रॅम अशी दुसरी ड्रेंचिंग केली. व आता तीन ते चार दिवसापूर्वी आपण ड्रिपच्या माध्यमातून याला तेरा चाळीस तेरा व मॅग्नेशियम सल्फेट हे खत आपण ड्रिपद्वारे एकरी चार ते एकरी तेरा झिरो तेरा चाळीस तेरा हे चार किलो व मॅग्नेशियम सल्फेट हे चार किलो ड्रिपद्वारे सोडून दिलं. आपण पाहू शकता अशा रीतीने आपणाला वांगी पिकाची ग्रोथ असेल किंवा पा पानांची ग्रीनरी असेल, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचं शेंडाळे असेल किंवा कोणत्याही प्रकारचा आपणाला नागाळीचा प्रादुर्भाव हा जाणवणार नाही. अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटची आपणाला डेव्हलपमेंट असेल किंवा प्रत्येक झाडाची ग्रोथ ही अशा रीतीने झालेली पाहायला मिळते. ज्यावेळी आपणाला शेंडाळीचा प्रादुर्भाव जाणवतो त्यावेळी आपण साधी फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये केल्डॉन हे प्रति लिटर पाण्यासाठी दीड ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्ही मोनोसिल असेल किंवा धानुसान हे प्रति लिटर पाण्यासाठी दीड एम एल हे सकाळी आपणाला सूर्यकिरण पडायच्या अगोदर जे ज्या ज्या पानामध्ये आपणाला किंवा ज्या शेंड्यामध्ये शेंडाळे आढळले आहे ती शेंड खुडून घ्यायची व त्याच्यानंतर ही फवारणी करायची. चांगल्या पद्धतीने आपणाला कंट्रोल मिळणार आहे. जास्तीत जास्त आपण टॉनिकचा वापर करायचा नाही की ज्यामुळे आपणाला चांगल्या रीतीने वांगी पिकाची कमी खर्चामध्ये किंवा कमी रोगराई आपणाला पाहायला मिळते. तर टॉनिकचा वापर आपण जास्त प्रमाणात केला तर झाडाची ग्रोथसुद्धा फास्ट होते. त्याचबरोबर जे आपल्याला थ्रिप्स असेल किंवा माईट असेल याचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात आढळलेला पाहायला मिळतो. अशा रीतीने जर आपण जर पहिल्या ड्रेंचिंग केल्या त्याच्यानंतर आपण साधं एखादं टॉनिक असेल त्याच्यासोबत साधं बुरशीनाशक, मग तुम्ही बायोजाम त्याच्यासोबत बारा एकसष्ट झिरो प्लॉटच्या ग्रोथनुसार किंवा स्टेजनुसार बारा एकसष्ट झिरो मग त्याच्यासोबत अँट्राकॉल वापरू शकता किंवा कॉन्टॉप वापरू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर तुम्हाला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पादन हे घेता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने वांगी पिकामध्ये कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे याच्याविषयी चर्चा केली. आपण या प्लॉटचे सुद्धा वारंवार व्हिडिओ देणार आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळी आपलं फ्लॉवरिंग चालू होतं त्यावेळी आपण कोणत्या खतांचं नियोजन केलं पाहिजे किंवा कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजे याच्याविषयीसुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.